सोलापूर जिल्ह्याची वरदानी असलेल्या उजनी धरणाच्या अपडेटकडं आपल्या सर्वांचं सातत्यानं लक्ष आहे. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सूननं चांगले हजेरी लावल्यानं उजनी धरण चांगलंच वधारलं होते. मात्र कालांतर काही दिवसानंतर ही पाणी पातळी थोडी घटली होती. पाऊस जो होता तो उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मंदावला होता, त्यामुळे उजनीची पाणी पातळी होती थोडीफार घटली होती. मात्र पुन्हा एकदा मान्सूनचा पाऊस सुरू झाला आहे. पण उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं हजेरी लावल्यानं उजनीचा जो दौंडमधून जो विसर्ग येतोय तो सुद्धा विसर्ग वाढला आहे. आणि एकंदरीत आज सव्वीस जून रोजी सकाळी सहा वाजताची ujanj update या पद्धतीने आहे. आज सकाळी जर आपण पाहिलं टक्केवारीमध्ये जर उजनी धरण पाहायला गेलं तर उजनी धरण अजून मायनसमध्येच आहे. आणि आजची पाणी पातळी जर पाहिली टक्केवारीमधले तर ती वजा त्रेचाळीस पॉईंट अडुसष्ट टक्के इतकी झाली आहे. आणि ज्या दौंडच्या विसर्गाकडं आपलं सातत्यानं लक्ष असतं आपल्या सर्वांचं, कारण दौंडचा जो विसर्ग येतोय त्यावरतीच उजनी धरणची पाणी पातळी ठरवली जाते. प्लस मायनस हे आपल्यामध्ये गणलं जातं आहे किंवा त्याच्यावरती तो परिणाम होऊ शकतो. म्हणून दौंडची जी पाणी पातळी आहे, दौंडचा जो विसर्ग आहे तो तीन हजार एकशे दोन क्युसेक्स इतका हा विसर्ग आहे. साधारण आपण पाहिलं तर पाठीमागच्या काही दिवसांपासून दौंडचा जो विसर्ग आहे तो साधारण साडेतीन ते चार हजारच्या दरम्यान तो विसर्ग राहतोय. आणखी सुद्धा पावसानं जर जोर धरला, तीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज सांगितला आहे, त्यामुळे जर उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जर चांगल्या पद्धतीनं पाऊस झाला तर लवकर धरण आणखीन वधारेल आणि मायनसमधलं असलेलं जे धरणाची पाणी पातळी आहे ती लवकरच प्लसमध्ये येण्यासाठी आपल्याला निश्चितपणानं त्या पावसाचा फायदा होऊ शकतो.